तेजश्री प्रधान हे नाव घेतलं की आठवते अशी एक मराठी अभिनेत्री जिने टेलिव्हिजनमध्ये इतिहास रचला, जिची प्रत्येक मालिका सुपरहिट आहे, जिची प्रत्येक मालिका क्लासिक आहे. तेजश्री प्रधानचं नाव घेतल्यावर अनेक मालिका आठवतात. मग होणार सून मी या घरची असो किंवा अग्गबाई सासूबाई किंवा आत्ता कुठे सुरू झालेली प्रेमाची गोष्ट, या सगळ्या मालिका प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतल्या, सगळ्यांनाच आवडल्या. मग तेजश्री प्रधानमध्ये असं काय आहे की तिच्या मालिका सुपरहिट ठरतात, लवकरच TRPमध्ये सुद्धा नंबर 1ला जातात. ती नंबर 1 अभिनेत्री कशी बनली आज आपण याबद्दलच जाणून घेऊया. तेजश्री प्रधान ही मूळची डोंबिवलीची. तिला अभिनयात रस नव्हता, सायकोलॉजी आवडायची. 14वीपर्यंत तिने शिक्षण घेतलं, पण त्यानंतर ती अचानक अभिनय क्षेत्राकडे वळली. या गोजीरवाण्या घरात मालिकेतून तिने पदार्पण केलं. त्यानंतर अनेक मालिकांमध्ये सहाय्यक भूमिका केल्या. झेंडासारख्या चित्रपटात सुद्धा ती दिसून आली होती. पण तिचं नशीब बदललं 2013मध्ये, जेव्हा झी मराठीवरील तिला होणार सून मी या घरची मालिकेत जान्हवीची मुख्य भूमिका मिळाली आणि तिने या भूमिकेचं सोनं केलं. होणार सून मी या घरची कदाचित मराठी टेलिव्हिजनच्या इतिहासातील सर्वात यशस्वी मालिका आहे. श्री जान्हवी यांची जोडी, त्याचबरोबर घरात सात सासू हा कन्सेप्ट प्रेक्षकांना तुफान आवडला आणि मालिका विशेष लोकप्रिय ठरली. तेव्हापासूनच तेजश्री प्रेक्षकांची फेवरेट आहे आणि मराठीची नंबर 1 अभिनेत्री बनली. तिने ती सध्या काय करते या मराठी चित्रपटातही मुख्य भूमिका निभावली आणि आता ती प्रेमाची गोष्ट मालिकेत दिसून येते आणि ही मालिकासुद्धा TRPमध्ये नंबर 1ला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आवडते का तेजश्री प्रधान? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तेजश्री प्रधान हे नाव.